आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत हा जागतिकदृष्ट्या असंख्य संधी असणारा देश असून उद्योगधंद्यांना आवश्यक सुविधा, स्थिर धोरणात्मक सुधारणा आणि उच्च वृद्धी दर प्रदान करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत इकॉनॉमिक टाइम्स वर्ल्ड लीडर्स फोरममध्ये बोलत होते. आगामी काळात गुंतवणूकदारांनी नवोन्मेष, उत्तम कामगिरी, सकारात्मक पर्यायांना पसंती आणि दर्जेदार उत्पादनांचा संकल्प करावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुस्लिम विचारवंत आणि धार्मिक नेत्यांच्या शिष्टमंडळानं काल अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू आणि संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांची भेट घेऊन वक्फ दुरुस्ती विधेयकात मांडलेल्या प्रस्तावांना पाठिंबा दिला. अखिल भारतीय सुफी सज्जादनशीन परिषदेचे अध्यक्ष आणि अजमेर दर्ग्याचे आध्यात्मिक प्रमुख सय्यद नसीरुद्दीन चिश्ती यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुस्लिम समाजाशी संबंधित इतर समस्यांवरही चर्चा केली. इस्रायल आणि हमासनं गाझामध्ये 3 ठिकाणी 3 दिवस युद्ध कारवाया थांबवण्याचं मान्य केलं आहे. सुमारे 6 लाख बालकांसाठी पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यासाठी हा युद्धविराम घेतल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं गुरुवारी सांगितलं. गाझामध्ये 10 महिन्यांच्या बाळाला अर्धांगवायू झाल्याच्या बातमीच्या पार्श्वभूमीवर हा करार झाला आहे. पोलिओ नियंत्रणासाठी जागतिक आरोग्य संघटनेला गाझामधल्या 90% बालकांचं लसीकरण करण्याचं उद्दिष्ट साध्य करायचं आहे. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग यांच्यावर बिहारमध्ये जनता दरबार सुरू असताना एका तरुणानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काल घडलेल्या या घटनेत सिंग यांना मारहाणीचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं. आम आदमी पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष मोहम्मद सैफी यांच्यावर गोंधळ घालण्याचा आणि हल्ला केल्याचा गिरिराज सिंग यांनी आरोप केला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षा 2022 संदर्भात दिशाभूल करणारी जाहिरात केल्याप्रकरणी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं शंकर IAS अकादमी विरोधात कारवाईचा आदेश जारी केला आहे. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं या प्रकरणी संबंधित अकादमीला 5 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.